जय श्रीराम. सर्वप्रथम आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आपण आज बघणार आहोत कापसाविषयी माहिती. जालन्यामधील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. जालन्यातील सी सी आय कापूस खरेदी बंद, समोर आले कारण. काय आहे यामागचे कारण, कशामुळे नेमकं सी सी आय बंद झालेले आहे, याबद्दल पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खाजगी बाजारामध्ये कापसाला कमी दर मिळत असल्याने शेतकऱ्याचा कल सी सी आय खरेदी केंद्राकडे कापूस विक्री करण्याकडे वाढला आहे. त्यामुळे सी सी आय केंद्रावर शेतकऱ्यांची गर्दी होत असून जालना कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सुरू असलेल्या सी सी आय कापूस खरेदी बंद ठेवण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. कारण खाजगी बाजारामध्ये कापसाला हा कमी दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल हा जास्त सी सी आय खरेदी केंद्राकडे कापूस विक्री करण्याकडे वाढला आहे. यामुळे सी सी आय केंद्रावर शेतकऱ्यांची गर्दी होत आहे. कापसाचा साठा वाढल्याने जालना कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सुरू असलेल्या सी सी आय खरेदी केंद्र तीन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बंद ठेवण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. त्याबाबत सी सी आयने बाजार समितीला पत्र देऊन कळवलं आहे. त्यामुळे जालन्यातील शेतकऱ्यांनी जालना बाजार समितीमध्ये सी सी आयमध्ये कापूस देखील आणू नये असं आहाव आवाहन सी सी आयने पत्र देऊन जाहीर केलेलं आहे. खरं तर बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कापूस उत्पादक शेतकरी आढळून येतात आणि जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात ठिकाणी सी सी आयमार्फत कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. सी सी आयमार्फत कापसाला गुणवत्तेनुसार सात हजार शंभर ते सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. खाजगी बाजारातील दरापेक्षा सी सी आयकडून मिळत असलेला दर अधिक असल्याने शेतकऱ्यांचा कल सी सी आय केंद्राकडे कापूस विक्रीसाठी वाढला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक सी सी आय खरेदी केंद्र बंद करण्याची वेळ देखील आलेली आहे. दरम्यान शेतकऱ्याची गैरसोय लक्षात घेऊन शासनाने सी सी आय खरेदी केंद्राची संख्या वाढवावी, जेणेकरून शेतकऱ्याचा कापूस सी सी आय केंद्रावर विक्री करताना अडचणी देखील येणार नाहीत, अशी मागणी शेतकरी वर्गामधून होत आहे. खाजगी बाजारामध्ये कापसाला योग्य दर मिळत नसल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा कल देखील हा सी सी आय केंद्राकडे होता. पण मात्र जास्त शेतकरी सी सी आय केंद्राकडे झाल्यामुळे त्यांनी देखील हा निर्णय घे घेतलेला आहे. सी सी आय खरेदी केंद्र बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून सी सी आय केंद्रावर कापसाची खरेदी सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांना देखील कळवण्यात येईल.